पुलगाव येथे जागतिक परिचारिका दिवस साजरा करताना पुलगाव ग्रामीण रुग्णालय येथे lady of lamp Florence Nightingale यांच्या प्रतिमेचे सर्वप्रथम माल्यार्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी डॉक्टर गोपाळ नारळवार, पत्रकार अविनाश भोपे, रवींद्र केशवाणी, प्रवीण फुटासे, डॉक्टर पंजारे, डॉक्टर शिल्पा कांबळे उपस्थित होते. केक कापून परिचारिका दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर गोपाल नारळवार, डॉक्टर पंजारे, परिचारिका डॉक्टर शिल्पा कांबळे, नलिनी मस्के, निलेश गायकवाड वजूरकर जागतिक परिचारिका दिनानिमित्त यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आरोग्य विभागामध्ये परिचारिका यांचे योगदान अतिशय मोलाचे असल्याचे सांगितले व कोरोना काळात दिवस रात्र एक करून या परिचारिकांनी रुग्णांची सेवा केली. यांच्या जीवनात वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी सहन करून हा कर्मचारी वर्ग रुग्णसेवेत आपले काम करतो. डॉक्टर तो रुग्णाला पाहतो, खरी सेवा नर्स करते. आजचा दिवस यांच्यासाठी गौरवाचा आहे. त्यावेळी डॉक्टर चंदू पवार, डॉक्टर खान, अविनाश नांद्रे, उज्ज्वला कांबळे, परिचारिका सविता आडे, मंगला चोपडे, अलका दारशिंबे, कोमल गिराम, नलिनी मस्के, श्रीमती वाघाडे तेलधारे, दीक्षा हाडके व अनेक परिचारिका उपस्थित होत्या. आभार प्रदर्शन पूजा सातपुते यांनी केले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.